सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव Venkatesh construction.
Venkatesh paradise amenities. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, S T P system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा number two C, five B oblique seven A oblique ten, Pisoli, Pune एक्केचाळीस दहा शेहेचाळीस.
नमस्कार मित्रांनो, सध्या ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी उत्सव चालू आहे आणि सर्व वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी या ठिकाणी पंढरीला चाललेत. तर आळंदी पुन्हा आणि त्यानंतर पालखी सासवडमधून येते जेजुरीला. साधारणतः चोवीस तारखेला पालखी जेजुरीत होती. यामध्ये हजारो वारकरी महाराष्ट्रभरातून विविध राज विविध गावातून या पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झाले होते. तर त्यांना येणाऱ्या शारीरिक समस्यांवर इलाज करणे कामी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन, ज्या शिबिराचं नाव होतं शिवमल्हार मोफत वारकरी औषध उपचार केंद्र. तर हे शिवमल्हार मोफत उपचार केंद्रावर आम्ही तीन मित्रांनी, त्यामध्ये आप्पासाहेब कारंडे भारतीय सेनेमध्ये हवालदार पदावर कार्यरत आहेत, संतोष लिंबरकर पेंटिंगचं कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि मी शिवात्मा हेल्थकेअरचा संचालक म्हणून काम पाहतोय. तर आम्ही तिघांनी मित्रांनी हा एक संकल्प त्या ठिकाणी मनात धरला होता आणि त्याचं पूर्णत्वास जाण्याचा योग त्या ठिकाणी चोवीस तारखेला आला. जेजुरी या ठिकाणी सहाशे एकवीस लोकांनी आमच्या आरोग्य शिबिरातून आरोग्याचं दान घेतलं. त्यांच्यावर जे काही किरकोळ आजार असतात, सर्दी, पडसं, डोकेदुखी, मानदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, पायाला वात येणे, मळमळ होणे, उलट्या, जुलाब, हे काय पाणी बाहेर पिण्यात येतं, वाऱ्याने त्यांना त्रास होतो आणि अशाच अंगदुखी, या सर्वांवर उपचार करण्यासाठी डॉक्टरांना आम्ही आमंत्रित केलं होतं. एम डी डॉक्टर आपल्या मुर्टीचे डॉक्टर संजय सावंत आणि त्यांचे सुपुत्र संकेत सावंत आणि कीर्ती मॅडम त्यांच्या स्टाफमधील होत्या. या सर्वांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि आम्हाला हे शिबिर पार पाडण्यासाठी खूप मोलाची त्या ठिकाणी साथ त्यांची लाभली. सर्व वारकरी बांधवांनी भरघोस प्रतिसाद दिला आणि अशा पद्धतीने शिबिर चोवीस तारखेला जेजुरीमध्ये लवथळेश्वरला पार पडलं. या उपक्रमाबद्दल आमचे सहकारी मित्र भारतीय सेनेचे जवान आप्पासाहेब कारंडे आपल्याला या ठिकाणी थोडक्यात माहिती देणार आहेत. बोला.
जसे माझे सहयोगी मित्र श्रीकांतजी राणे सरचिटणीस युवा मोर्चा भाजपा पुरंदर यांनी सांगितले की या वारीमध्ये अनेक लहान थोर व्यक्ती सामील होतात आणि अशा वारीमध्ये त्यांना निसर्गाच्या ऊन, वारा, पाऊस या सर्व विविध संकटातून त्यांना पुढे जावं लागतं, वारी करावी लागते. अशा असताना त्यांना सर्दी, ताप, खोकला, जुलाब असे अनेक छोटे मोठे आजार उद उद्भवतात. मग यातून कसे पूर्ण वारी करायची असे त्यांना प्रश्न पडतो. मग या गोष्टीचा विचार करून आणि मित्रांनी एक संकल्पना म्हणजे आपापसात विचार करून की एक छोटीशी समाजसेवा, देशसेवेबरोबरच एक छोटीशी समाजसेवा आपल्याकडून कशी घडेल, आपल्याला येणाऱ्या मिळकतीतून छोटासा अर्थ अर्थसहाय्य म्हणून हे समाजसेवेसाठी ला कसे लावता येईल हा आम्ही विचार केला. त्यावेळेस तिघांच्या विचारातून असे निष्कर्ष निघाले की बाबा थोडाफार आपण समाजसेवेसाठी मग एक मोफत औषध औषधोपचार केंद्र तिथे राबवून वारकऱ्यांना मोफत इलाज, या आजारावरील इलाज आपण करून ही ते स समाजसेवा करू शकतो. यासाठी मग स डॉक्टर संजय सावंत यांच्याशी आम्ही बोलून मोशीचे प्रशांत क्लिनिकचे डॉक्टर त्यांच्याशी बोललो, या या विषयावर चर्चा केली. त्यांनी भरपूर भरघोस प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला दिला. त्यांनी पूर्ण वैद्यकीय पथक आम्ही मोफत देऊ अशी हमी दिली आणि जोपर्यंत तुम्ही ही सेवा राबवाल, दरवर्षी राबवाल, त्या दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे तुम्हाला हे आम्ही पथक मोफत देऊ असे त्यांनी आम्हाला सांगितले. मग त्यातून आम्हाला अजून उत्साह आणि प्रेरणा मिळाली आणि त्यामुळे मग औषधांची कशी कशी उपलब्धता क करता येईल, कोणती कोणती औषधे यासाठी लागतील यांच्याकडून आम्ही डॉक्टराकडून सल्ले घेऊन ते औषधे उपलब्ध करून मग आमचे सहकारी श्री आमचे मेहुणे हर्षद दोडमिसे यांच्याकडून आम्ही ही औषधे उपलब्ध करून घेतली अर्थसहाय्य करून घेतलं आणि हे शिबिर आम्ही राबवले. यातून आम्हाला खूप आनंद वाटला वारकऱ्यांची सेवा करताना आणि त्यांचाही चांगला वारकऱ्यांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला. आम्हाला असेच त्यांचे सहकार्य मिळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढेही आम्ही हा उपक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे आराम आरामात हा पार पाडू अशी आम्ही हमी देतो. धन्यवाद.